लावले असं करून त्याने हा कंदील बनवला आणि ऑफकोर्स त्याला मी मदत केली.
Go and Mine is colorful.
Okay, who wants to wear this silly cap?
Me! Me. Me. Mommy, look, mine will be colorful. Look, mine is more better because mine can go can go colorful.
Look at this. What is it?
Mm.
सांगा बरं मंडळी, हे काय आहे? हे काय आहे? What is it? What is it? Is it a crown? Krishi, इकडे बघ डॅडीकडे.
One, two.
What is it?
One.
It's a lantern. हे बघा, काय म्हणतात लँटर्नला? काय म्हणतात मराठीत?
What? I don't remember.
Akash Kandil.
Ashash Kandi.
<laughs> So मंडळी नमस्कार. ही बघा आमची दिवाळीची तयारी. हे आमची दिवाळीची तयारी. हा आहे आकाश कंदील. सो श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थांचा एक ते ग्रुप आहे ज्याच्यामध्ये ते ऑनलाईन लहान मुलांसाठी ऍक्टिव्हिटीज ठेवतात, दसऱ्याची, दिवाळीची. तर त्यांनी दिवाळीसाठी ऍक्टिव्हिटी ठेवलेली आणि त्याच्यात आरुषने आणि मी मिळून हा कंदील बनवलाय. सो हा बघा कंदील, हा आरुषचा फर्स्ट लँटर्न, राईट आरुष?
Yeah.
हा बनवलाय त्याने दिवाळीचा कंदील. त्या ग्रुपमध्ये बघून थोडं स्वतःची क्रिएटिव्हिटी लावून त्याने हे काय काय लावलंय असं करून त्याने हा कंदील बनवला आणि ऑफकोर्स त्याला मी मदत केली कारण त्याचा हा पहिला कंदील आहे, मी छोटाच बनवला आहे आम्ही हा. सो आज आहे विशेष कारण दिवाळीची. नमस्कार, आज आहे विशेष दिवाळीची तयारी तर आमची चालूच आहे. जसं तुम्ही बघितलं आम्ही कंदील बनवला आणि आता हे बघा काय आलं आहे. हे बघा काय आहे सांगा.
Um, it toy.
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 What do you think Krishi, what is it?
Uh, I um, toy.
Toy. तर मुलांना वाटतंय की याच्यामध्ये आहे टॉय, पण माझी एक्साइटमेंट आहे कारण हे आलं आहे भारतातून.
I'm excited. I'm excited.
तर चला आम्ही उघडून बघतो आता याच्यामध्ये काय आहे.
Mommy,
कुठून आलंय सांग आरुष, कुठून आलंय?
it came from Maggie. It came from Aggie.
इकडे इकडे बघून बोलायचं.
It came from Aggie and Aggie's mommy's mommy.
ये, गुड जॉब. ऑफकोर्स माझ्या आईने पाठवलंय हे आहे इंडियाहून आलेलं इकडे पार्सल.
Yeah.
काय याच्यात सांगा बरं आरुष आणि Krish, what do you think आजी has sent?
Uh, a toy.
Okay, पण आता you know what is coming up, you know what is coming up?
I'm excited. I'm excited.
Diwali. Then what is coming in Diwali? Tell me.
I don't know.
What comes in Diwali? Diwali comes with lot of sweets and lot of snacks. Woo!
Yeah, what I Nah.
हे बघा काय आलंय. wow, हे बघा पोह्याचा चिवडा.
What? Not a toy.
Wow, पोह्याच्या चिवड्याचे दोन दोन पॅकेट पाठवले आईनी.
Nah. I, I'm not excited.
हे बघा पोह्याचा चिवडा माझा एकदम फेवरेट. तुम्हाला आवडतो का पोह्याचा चिवडा?
I don't like.
आणि हे सगळं आईने घरी बनवलंय बऱ्यापैकी.
I don't like. I want to say D.
हे रेडीमेड दिसतंय.
I want to say D.
ही आहे शेव. Wow, Mahalakshmi calendar.
I want to say D.
हे सगळ्यात माझं फेवरेट आहे, कारण मी हे कुठेही लावू शकते आणि ह्याच्यात मला सगळं बघता येतं आणि मला कळतं.
Oh, I want to say D.
शेव, शेव त्याला शेव म्हणतात. आणि हे कुठेही लावू शकते मी, म्हणून मला हे खूप आवडतं. हे हँडी पडतं.
What is D? Like
उत्सुकता वाढत चालली आहे मुलांची. हे दुसरं कॅलेंडर आहे. हे पण मला वाटतं कालनिर्णय असणार. हे मोठं कॅलेंडर आहे, भिंतीवर लावायचं, भिंतीवर लावायचं Calendar आहे.
I, I want to.
हे तर नेहमीच लागतं, म्हणजे पटकन कळतं की काय आहे, कधी चतुर्थी आहे, कधी हे आहे. हे बघा, हे शेवीचे दोन पॅकेट. हे फरसाण, हे पण खूप फेमस आहे. हे दीपक फरसाण खूप फेमस आहे आमच्या इथे, तर ते आईनी पाठवलंय. आणि हे बघा आईनी काय पाठवलंय, आईनी स्वतः बनवून पाठवले आहेत करंजा. वाव, या आहेत करंजा, आईनी पाठवल्या आहेत, आईनी घरी बनवल्यात खास बसून. आणि हे आहेत शंकरपाळे, हे पण आईनी घरी बनवून पाठवलेत सगळे शंकरपाळे.
I
हे बघा.
What is this?
आणि ही आहे मिठाई, चंदनची ड्रायफ्रुट्सची मिठाई.
What is it?
हे बघा केवढी पाठवली आहे. बाप रे, केवढा मोठा बॉक्स आहे. आता वजन पण वाढणार आहे.
What is it? Mommy, what is it?
Sweets, दिवाळीमध्ये सगळे स्वीट्स खातात. आणि हा अजून एक डब्बा आहे जो आईने पाठवलाय. ओ वाव, याच्यात आहेत बेसनचे लाडू. पण उघडून बघूया. Let us see आणि शो एव्हरीबडी बेसनचे लाडू कसे दिसतायत आईने पाठवलेले. आई एवढी तयारी करते बघा की आई एकदम पूर्ण सगळं पॅक करून पाठवते की खराब नाही होणार, लाडू तुटणार नाही, तेवढं काळजी घेऊन पाठवते आई. So let's see, open this आणि सी. हो, आईने फराळी चिवडा पण पाठवलाय. म्हणजे भारतात ना आलं की त्याचं काय म्हणतात ना, उत्सुकता एवढी असते की राहवत नाही कधी पार्सल येईल आणि कधी उघडेल. म्हणजे आम्ही वाट बघत असतो. भले आईला किती सांगतो आम्ही दिवाळीला नको पाठवू, ऍक्च्युली आम्हाला राहवत नाही आईचं पार्सल आल्याशिवाय, खरं सांगायचं तर. तर वास खूप छान येतोय. आणि हे आहेत वाव बेसनचे लाडू. हे बघा बेसनचे लाडू.
Babu.
वाव, आणि काय आलंय बेसनचे लाडू.
<laughs>
आणि हा हा आईने फराळी चिवडा पण पाठवलाय. हा मला खूप आवडतो फराळी चिवडा.
No, I want, I want these.
oh my God, शेवीचे केवढे पॅकेट आहेत.
I want to eat these.
आणि ह्या आहेत चकल्या. हे बघा
I want to eat these.
चकली आहे ही.
I want to eat those.
हे पाहिजे तुला खायला?
Yeah.
तिखट आहे ते, चालेल? It's going to be spicy.
Yeah.
हे बघ, हे गोड असणार हे आणि हे.
It's not spicy, I did.
हे हा क्रिशला ट्राय करायचा आहे बेसनचा लाडू. हे घे ट्राय.
I like it.
How is it?
Can I also try it?
How is it? How is it?
Um, um good. Can I try it?
Good. Okay, you want to try it? Okay, try it. Like it? इकडे इकडे. ह्याला तसंही चॉकलेट पण आवडत नाही, त्यामुळे बेसनचा लाडू आवडणार नाही मला माहीतच होतं, पण ह्याला आवडला मात्र बेसनचा लाडू पट्ट्याला.
I like it. I like
Okay, I will give you.
This is chocolate.
चकली, आता तू ट्राय करणार आहे चकली?
Yes.
Okay. काय झालं? काय झालं? कशी चकली?
I I love that.
कशी चकली Aarush?
Hot, but but I love it.
You love it?
Yeah.
Okay. Krishi, Krishi असं नाही करायचं.
<laughs>
क्रिशीला बेसनचे लाडू आवडले आणि आरुषला आवडली चकली. आजी will be very happy. आणि how about chakli Krishi?
No, I don't like. What is this? What is this? What is this?
चकली खाल्ली त्यांनी एक घास आणि मग त्याला असं असं झालं की एकदम पाणी पाणी पाणी, कारण तिखट आहे चकली, त्यांना सहन नाही झाली. ओके, सो अशी आहे आमची दिवाळीची तयारी. आईने ऑलरेडी एवढं सगळं पाठवलंय, तर तुम्हाला आमच्यातर्फे सगळ्यांना हॅपी Deepavali आणि आपण परत भेटू नंतर पुढच्या व्लॉगमध्ये.
I want not spicy. I want this is not spicy.
I hope तुम्हाला हे भारतातलं पार्सल आवडलं आईचं आवडलं तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जर माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर मी आहे SonalFromUSAMarathi आणि मी बॉस्टनला राहते आणि माझ्या चॅनलवरती मी normally Okay okay normally मी सगळ्या गोष्टी कव्हर करते ज्या यू एस लाईफस्टाईलच्या आहेत आणि यू एसमध्ये इंडियन्स कसे राहतात त्याविषयी.
It's nugget. This is nugget. Daddy, I want to eat these. I want to eat these. Daddy, Daddy. This.
चला तर आपण परत भेटू. Bye bye.